घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर मंगळवारी मध्यरात्री एक वाजल्याच्या सुमारास एका ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या अपघातात ट्रक चालक विनोद बेचाळीस वर्ष आणि सहाय्यक रहीम पठाण पंचवीस वर्ष या दोघांचा मृत्यू झाला आहे. या अपघातामुळे पातलीपाडा पुलावर दोन्ही वाहनां वाहिनींची वाहतूक सुमारे तीन तास बंद करण्यात आली होती. ही वाहतूक सेवा रस्त्यावरून धीम्या गतीने सुरू होती. ट्रक चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघे उत्तर प्रदेशचे रहिवासी होते. हे दोघे मंगळवारी मध्यरात्री एक वाजल्याच्या सुमारास ट्रकमध्ये सुमारे आठ आठ टन लोखंडी पाईप आणि रॉड घेऊन नवी मुंबईहून गुजरातच्या दिशेने वाहतूक करत होते. त्यांचा ट्रक घोडबंदर रो त्यांचा ट्रक घोडबंदर येथील पातलीपाडा पुलावर येताच ट्रक चालक विनोद याचे वाहनावरील नियंत्रण सुटले. त्यामुळे ट्रक थेट रस्त्यावरील दुभाजकात असलेल्या स्ट्रीट लाईट पोलवर आदळले. या अपघातात ट्रकमध्ये असलेले सुमारे आठ लोखंडी पाईप आणि रॉड रस्त्यावर विखुरले होते. तर ट्रकचा चालक विनोद आणि सहाय्यक रहीम पठाण हे दोघेही जखमी अवस्थेत वाहनात अडकले होते. या अपघाताची माहिती मिळताच ठाणे आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान आणि ठाणे शहर वाहतूक पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सर्वांच्या एकत्र प्रयत्नांनी विनोद आणि सहाय्यक रहीम या दोघांना वाहनातून बाहेर काढण्यात यश आले. तात्काळ रुग्णवाहिकेतून त्यांना ठाणे जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्या दोघांना मृत घोषित केले. या अपघातानंतर घटनास्थळी दोन हायड्रा मशीन, अग्निशमन दलाची फायर आणि रेस्क्यू वाहने, पोलीस कर्मचारी आणि खाजगी रुग्णवाहिका दाखल झाल्या होत्या. रस्त्यावर विखुरलेले लोखंडी पाईप व रॉड हायड्राच्या साहाय्याने एका बाजूला करण्यात आले. या अपघातामुळे पातलीपाडा पुलावरील दोन्ही वाहिन्यांची वाहतूक सुमारे तीन तास बंद ठेवली होती. या कालावधीत वाहतूक सेवा रस्त्यावरून धीम्या गतीने सुरू होती. अपघातग्रस्त ट्रक सुमारे तीन तासांच्या प्रयत्नानंतर रस्त्याच्या बाजूला हलवण्यात आला.